हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? Welcome to my new blog. तर आज मित्रांनो माझा आहे वाढदिवस. सो आज आम्ही बाहेर तर नाही चाललो आहे कुठे, घरीच आहे. घरचाच म्हणजे माझी सासरची फॅमिली तुम्ही कधी बघितली नाही, भेटलेत तर फक्त माहेरच्याच फॅमिलीला. तर आज तुम्ही माझ्या सासरच्या फॅमिलीला भेटा. तसं आहे वाढदिवस, पण आज मूड आहे ऑफ, कारण का आज माझं बाळ नाही आहे माझ्यापाशी. तो गेला आहे पुण्याला, आता शाळेला सुट्ट्या आहेत तर त्याला तिकडेच राहायचं आहे. त्याची मोठी मम्मा आहे तिथे, त्याला बोलले ये ये ये, पण तो काही यायला मागतच नाही आहे, कारण का त्याच्या खूप साऱ्या मैत्रिणी पण आहेत तिथे. तुम्ही तर लास्ट टाईम बघितलंच ना, <laughs> मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की त्याला खूप साऱ्या मैत्रिणी आहेत तिथे, तर तो तिथेच दंग होतो. मग त्याला मम्मी पप्पा नको. त्याला मी बोलले पण अरे ये बड्डे आहे, आपण जाऊया बाहेर. आज मोस्टली आम्ही जाणार होतो बाहेर, छान प्लॅन केला होता आहोंनी, पण नाही जमलं आज, कारण का आमच्या दोघांना पण मूड नाही येते त्याच्याशिवाय. तो असतो तर थोडं बरं वाटतं, मधी मधी लुडबुड करत असतो तो, मम्मा पप्पा हे पाहिजे ते पाहिजे. त्याच्यामुळे मला पण थोडंसं सॅड सॅड वाटतंय. सो इंटरेस्ट पण नाही आहे जास्त, पण आपण तरीसुद्धा थोडंसं करणार आहे घरामध्ये. तर माझी सासरची फॅमिली सर्व येणार आहे, तर आपण भेटूया नंतर ना. पुढे व्हिडिओ कंटिन्यू ठेवा आणि नक्की पुढे बघा. त्यांनी ना ह्या आहोंनी माझ्यासाठी आज काहीच आणलं नाही आहे बरं का, फक्त मला एक डेअरी मिल्क दिली आहे खायसाठी बस. त्यांना मी बोलले होते यार तुम्ही मला काहीच नाही आणलं, <laughs> पण नाही, त्यांनी खूप छान प्लॅन केला होता जो मला आज सांगितला त्यांनी, पण मीच कॅन्सल केलं नाही आहे. तर तुम्ही माझं घर कधी बघितलं नाही मित्रांनो, मी तुम्हाला माझं घर दाखवते. हे माझं घर आहे, हे बाहेरचा रूम आहे, जास्त काही मोठं नाही आहे घर माझं, छोटंच आहे पण छान आहे. हे किचन आहे, इकडे इकडे वॉशरूम आहे. हा आतला एरिया आहे सर्व, हा बाहेरचा हॉल आहे. दोनच रूमची जागा आहे, पण ठीक आहे आमच्या तिघांसाठी. हे आहेत माझे मामांजी, माझे सासरे आहेत. मस्त गॉगल विगल घालून एकदम टकाटक आहेत. आणि हे आहेत सासूबाई आणि हे आहेत मामांजी, माझे मामांजी आहेत.
कुणाला दाखवते तू?
दाखवत नाही, ब्लॉग मध्ये टाकायचंय मला.
हा हा हा, होय.
आणि हा माझा मुलगा आहे छोटा, माझ्या धीराचा मुलगा आहे. आणि हे ह्यांना तर तुम्ही ओळखलंय लास्ट टाइम मधले, ह्यांचा मुलगा आहे, ह्यांचा मुलगा आहे. इकडे या, इकडे या, तिकडे अंधारात तुम्ही दिसत नाही.
हे सासूबाई आहेत आमच्या. मग आई कशा आहेत?
काय आली नॉडी रे पुण्याला आहे.
बऱ्या आहेत ना? हाय करा. तुम्ही कधी भेटले नाही, माझे माहेरचेच लोक भेटलेत तुम्हाला सर्व, सासरचे नाही भेटले, त्याच्यामुळे आज सासरच्या लोकांशी भेट घालून देऊ.
शिवाय टाकू का? नको ना?
नको नको. इथे तयारी चालली आहे, टेबल वगैरे लावतात आहे. आणि माझ्या मामांजींचा आणि माझा एकाच दिवशी बर्थडे येतो, त्यामुळे यांचा पण वाढदिवस आहे आज.
मागे लावलं असतं.
तर प्लीज तुम्ही यांना पण विश करा. हे मला माझ्या मॅडमनी पाठवलंय सरप्राईज म्हणून, मला माहिती नव्हतं, पण हे सकाळीच आलंय. याच्यामध्ये केक आहे छान आणि फुलांचा, मस्त, मला खूप आवडला. त्यांना मी thank you बोलते. तर हे आमचे साहेब केक लावतात ते सर्वे. हा माझ्या भाऊजींनी आणलाय माझ्यासाठी, हा पप्पांचा आहे, हा माझ्या मिस्टरांनी आणलाय आणि तो अजून खोलला नाहीये.
हाय,
हाय, कसे आहेत तुम्ही?
आम्ही बरे, तुम्ही कशा आहे?
<laughs> आम्ही पण मस्त.
या बड्डेला.
या बर्थडेला सगळ्यांनी. ओ पप्पा, गॉगल का काढला तुम्ही? अहो पप्पा घाला ना सगळे, तुम्हाला मी फेमस करून टाकते आता. गॉगल. हॅलो मित्रांनो, तर आज आमच्या मामांजींचा बर्थडे आहे, तर मी त्यांचा सत्कार करत आहे. हे फुलांचा गुच्छा देऊन.
अच्छा, thank you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मामांजी.
खूप खूप ओके.
हे आमचे सासरे ना खूप मस्त आहेत बरं का, एकदम मस्त फ्रेंडली आम्ही सर्वे. हा एक केक छानसा छोटासा आणलाय, मॅडमनी पाठवलाय, खूप सुंदर आहे. कुठे?
बीच मध्ये, तिकडे समुद्रा तिकडे.
समुद्राच्या बीच मध्ये नेणार आहे मला तू? आणि मी बुडाले तर?
हा, तिकडे तिकडे पवायला.
पवायला मला पवताच येत नाही, मी बुडाले तर?
हा,
या.
वाच.
हे अच्छा, हे मामांजी मला देतात, ते मी त्यांना
ब्लॉग आहे, ब्लॉग.
ये
आधी दिलं होतं हे, हे आता परत मला देतात ते रिपीट.
हे उलट दिलं, असं देतं, असं देतं, असं पकडतं. ते फुलं दिसते ना.
हे रिपीट देतात ते मला बर का.
हे माझी सूनबाई आहे मोठी, त्या हॅपीचे बर्थडेची हॅपी बर्थडे, हॅपी ना,
हा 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 हा, birthday happy,
happy Birthday.
Happy birthday.
happy birthday.
हार्दिक शुभेच्छा.
काय एवढं मोठं आहे ते पण प्लास्टिकचा आहे, प्लास्टिकचा जाड जूड. आले का नाही?
मेणबत्ती लावायची.
मेणबत्ती लाव ना इकडे.
अरे हा काकीचा कुठे गेला?
हे नाही आलं आपलं.
निशा ये. आई माझ्या मैत्रिणी आल्या, थांबा दाखवते. या ग,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
या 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 लवकर.
ती बाहेर का?
ही बाळू मामाकडे जाऊन आली.
या माझ्या मैत्रिणी आहेत.
आणि तो बारका कुठे आहे? तो बारका कुठे आहे?
तो माझा एक मोठा मित्र गावाला गेलाय ना.
या माझ्या मैत्रिणी आहेत दोन, जरा मोठ्या आहेत पण माझ्या मैत्रिणी.
होय. नाही, नाही, नाही.
मम्मा, मी बघ कसं कापला.
थोडासा एकदम एवढा एवढासा एकदम.
तुम्ही खावा, किती खायचं तुम्हाला?
बस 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 बस.
चालेल ना.
Thank you.
Mamma, mamma, मम्मा, मी बघ कसं कापला.
तुम्हाला कुठं लावायला?
Wow, very good. आपलं केक कटिंग झालेला आहे.
पण जेवण चालू झालं काय?
आता केक खायचा आहे.
म्हणून मी नाही.
खूप गोड आहे. मी खूप केक खाल्ला, आता मला नाही खायचा आहे. तर या माझ्या ननंदबाई आहेत. एकच ननंद आहे मला, एकच आहे.
हाय.
त्या या आहेत, तुम्ही कधी भेटले नाही. त्यांचं नाव अतिशा आहे. त्या इथेच राहतात. कुठे राहतात? कुठे राहतो गांधी? <laughs> मी विसरले.
अरे तसं पागल का
कसं वाटतंय तुम्हाला आज तुम्ही किती वर्षाचे झालेत? हा चला सांगा पप्पा.
59.
59. ओके. आई आई सारख्या ओरडत असतात ना तुम्हाला?
5 9 मला हे पागल बोल ना, पागल. आणि
बरं जाऊ द्या, आजच्या दिवशी एक नाव घ्या बरं.
59 का? अगं 50 आणि 8 वय.
बाबा नाव घ्या, नाव घ्या एक आजच्या दिवशी.
ए 50 आणि 8 सांग.
अशी
असे नाही, ह्याच्यात नाव घ्या उखाण्यामध्ये.
मी काय उका का लग्न झालं काय
घेऊन जाऊया.
अहो त्या दिवशी संताला कसं नाव घेतलं?
माझं?
आओ घ्या हो, आपलं काय घ्या, आपण कधी पण घ्या.
खोक्यात खोका, खोक्यात खोका.
तुमच्या लग्नामध्ये आम्ही नव्हतो ना, म्हणून आम्ही बोलतोय तुम्हाला नाव घ्या.
ऐकलं का? त्या दिवशी संतोषने नाव काय घेतलं? खोक्यात खोका, खोक्यात खोका, ती माझी मांजर, मी तिचा बोका.
मी तुझ्या बोका
हो का? हा बाबा खोका बोलू नका फक्त.
संतोष हात फक्त.
हा दुसरा बोला.
आता काहीतरी बोलतो ना मग.
बोका बोका.
आता एवढं वर्ष झालं नाव कुठलं ध्यानात राहत.
खायचं काम चाललंय इकडे, केक खायचं काम चाललंय. पहिलं केक खायचं काम चाललंय.
ते कोणाचे भरून ठेवले?
तर गाईज आपला बर्थडे झालाय आता. तर आम्ही आता फॅमिली फोटो घेतोय. बसा सगळ्यांनी, या पप्पा या.
फॅमिली व्हिडिओ झालाय.
फॅमिली व्हिडिओ पण घेतोय, फोटो पण घेतोय. हे ना मामांजी आहेत माझे, आम्ही लय भांडत असतो. आज बर्थडे म्हणून आमचं चाललंय, नाही तर आम्ही लय भांडत असतो. <laughs> तुम्हाला माहित नाही.
हे इकडे एक माणूस बसलाय.
कुठलं काय?
हा कोण आलेला माणूस आहे?
तिथं कसं काय गोष्टी
तुम्हाला माहिती आहे ना, त्या दिवशी मरीन लाईनला हे नुसते पोरीच बघत होते.
तिकडे काय
पोलीस बघत होतो. आता काय करणार? सगळे एक
कोपऱ्यामध्ये या पायामध्ये.
बरं मित्रांनो, यांचं लग्न झालेलं नाहीये अजून, तर प्लीज ह्यांच्यासाठी <laughs> तो माझा आहे, हा मुलगा माझा आहे, तर प्लीज तुम्ही
दुसरं एक मुलगा
हे सर पाहिजे कुठे आहे दाखव.
यांच्यासाठी मुलगी बघा कोण असेल तर. आणि या ताई आहेत,
धन्यवाद.
अरे पाय काढ, ते लांब.
या ताई आहेत, या ना जशा कामाला जातात ना तशा येत नाही अजिबात.
आता तुला दिसणार आहे. हे बघ इथं आहे.
असं बाजूला तिकडं राहता, येऊन जातात, पण माझ्याकडे येत नाहीत. लांबनं लांबनं येतात, लांबनं लांबनं जातात.
अच्छा, ठीक है.
जवळ जवळ ते योगेश बसला.
<laughs> ओ काढा ना फोटो पटक्यानी. हे कवापासून मोबाईल घेऊन बसले, फोटो काय काढत नाही.
एक राहिला.
<laughs> सेल्फी टाइम चालू आहे मित्रांनो, तर आमचा सेल्फी चालू आहे इकडे. Okay, family photo.
काय का अंदाज दिसायला?
नाही.
हे आपण फोटो नाही पण व्हिडिओ घेतोय.
अरे काय
मस्त आलाय, मस्त आलाय. काढा काढा काढा, दुसरा काढा. हा छान आलाय.
कसलं कुणाचं काय निघलं? काय निघलं? डोळे दाखले.
मित्रांनो, एका फोटो मध्ये माझं तोंड असं आलंय.
हे बघ, असं आलंय.
कसं रे?
असं असं.
एकदम परफेक्ट. हा सांगतोय तसं चालेल. नॉडी नाहीये मित्रांनो, तर सगळे त्याला मिस करतात आहे. आई पप्पा सर्वे सर्वे त्याला मिस करतात आहे. मी तर खूप मिस करतेय. आणि ए, तू नॉडीला मिस करतो की नाही? इथे बघ, इथे. तुला नॉडीची आठवण येते का नाही?
येते ना.
<laughs> मित्रांनो, तिथं गिफ्ट बिफ्ट आणलं नाही, पण 90-19च चालू आहे.
मी त्यांना फोन गेलतो.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
हा, 200 रुपये काढलेत
लिफ्ट.
19, 20, 29.
फक्त आणि 90-19च चालू आहे.
अरे मी ते घेतलं होतं, त्याला जाऊन सांगितले.
तर मित्रांनो, आता केक कटिंग वगैरे झालेली आहे. तर जेवायचं काही नियोजन केलं नाही आहे मी, बस फक्त केकच कटिंग केला आहे फॅमिलीमध्ये. तर आता आम्ही आमच्या दोघांचा प्लॅन आहे की घरातच बसून मॅच बघता बघता काहीतरी ऑर्डर करून जेवण करायचं. मित्रांनो, फायनली बड्डे झाला आहे, सर्वजण गेलेत आणि मला तर आता खूप भूक लागली आहे, <laughs> तर आम्ही आता जेवण करतो. आणि हेच आपलं छोटीशी पार्टी होती घरगुती. मित्रांनो, आम्ही आज हे मागवलं आहे. आज दोघंच आहे तर आम्ही बाहेरनंच मागवलं आहे जेवण. आज बड्डे पण आहे म्हणून थोडंसं काहीतरी वेगळं. हे नूडल्स आहे, फ्राईड राईस आहे आणि लॉलीपॉप आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आहे ते नक्की सांगा कमेंटमध्ये. मित्रांनो, तर आता रात्रीचे 11 वाजले आणि मी तर चेंज वगैरे केलंय, पण हा माझा दीर आत्ताच आलाय. त्याला आत्ता वेळ भेटला तर तो आत्ताच आला. हा माझा दीर आहे, ही माझी जाऊ बाई आहे. हा पण युट्यूब वर आहे बरं का, स्टार आहे स्टार. तर कापूया. तर गाईज, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज प्लीज, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night.